फायनली गाईस आपण पोहोचलोय मंदिराच्या समोर. बघू शकता हा मंदिर आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन चाललोय tuljapur, Akkalkot आणि गाणगापूर या क्षेत्र, तिन्ही क्षेत्राचे पूर्ण संपूर्ण दर्शन आणि यात्रेची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला मग आता वाजले सकाळचे सहा आणि आपण सर्वप्रथम जाणार आहोत तुळजापूरला. आणि तुळजापूर नवी मुंबई टू तुळजापूरचा टोटल डिस्टन्स आहे चारशे त्रेपन्न किलोमीटर आणि आपल्याला काहीतरी नऊ ते दहा तास काहीतरी लागणार आहे. आणि आपण तर पूर्ण पॅकिंग केलेलं झालो रेडी, बॅगा वगैरे सर्व पॅक केलेले आहेत. आता आपण चाललोय गाडीमध्ये, बॅगा ठेवू आणि आपण निघूया. चला मग सर्वप्रथम आपण आपल्या बाप्पाचे दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. चला मग आता आपण डायरेक्ट भेटूया तुळजापूरला. चल बाय. चला काय फायनली आपण आता निघालोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो चला गाईस, दोन तासानंतर आपण पुणे फूड प्लाझाला हॉल्ट घेतलाय नाश्ता करण्यासाठी. आपण थोडा नाश्ता करणार आहोत, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट निघणार आहोत.
गोल फिरायचं. ओके, वन टू थ्री. पाठी जा, पाठी जा, पाठी जा. पुढे ये, पुढे ये, पुढे ये. फिरून ये, फिरून ये, फिरून ये. अशी फिर, अशी फिर, अशी फिर.
आपली मंडळी इथे चाय प्यायला बसलेली आहेत. मम्मी पण चाय पिते आणि आपण थोड्या वेळात आता निघतोय. चला.
इथं बघ आरशामध्ये. बाय. हाय.
गाईस आता आपण पोहोचलोय सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये आता आपण थोडा जेवणार आहोत, कारण आपण नाश्ता करून भरपूर टाइम झाला. पुण्यामध्ये आपण नाश्ता केला होता. आता आपण जेवण करतोय आणि इथून आता फक्त तुळजापूरचा डिस्टन्स फक्त दोन तासावरच आहे. चला मग आता आपण जेवण करूया, त्याच्यानंतर मग भेटूया डायरेक्ट तुळजापूरला. चलो बाय.
हॉटेल रायगड, आपण इथे जेवणार आहोत. ए गोलू.
चला गाईस आता आपलं झालंय जेवण. आता आपण डायरेक्ट जाणार आहोत तुळजापूरला आणि फक्त दोन तासाचा डिस्टन्स आहे. आणि हा जो हॉटेल आहे, हॉटेलबद्दल बोलायचं तर असेल तर जेवण चांगलं आहे, फूड टेस्ट चांगली होती. आम्ही व्हेज खाल्लं, कारण आता तीन दिवस व्हेजच खायचं आपल्याला. चला मग निघूया, डायरेक्ट भेटूया तुळजापूरला. चलो बाय.
नमस्कार मंडळी, फायनली आपण अकरा तासानंतर पोहोचलोय tuljapur येथील श्री तुळजाभवानी मंदिराच्या पार्किंग एरियामध्ये. आणि पार्किंगचे पैसे आहेत पन्नास रुपये. आपण गाडी इथे पार्क केलेली आहे, बघू शकता. आता आपण डायरेक्ट जाणार आहोत मंदिराजवळ. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पण दर्शन होणार आहे. सो चला आता बघूया. आता ल- गर्दी किती आहे आपल्याला काही आयडिया नाही आहे. मंदिरात गर्दी तर असेल, कारण पार्किंग एरिया पूर्ण फुल आहे. चला मग आपण आता जाऊया मंदिराजवळ. चलो बाय. तर पहिलाच इथे लागतो भवानी तीर्थ. इथे आपण आंघोळ वगैरे करू शकता. इथे आंघोळ करून आपल्याला जायचं आहे या साईडला. इथून राईट आणि लेफ्ट साईडला मंदिर आहे. ओटीचं सामान इथे चालू होतात शॉप्स वगैरे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. चला आता आपण ओटीचं सामान घेतोय. आणि याच्या बाजूला तुम्ही बघता इथून एंट्री आहे. काही लोकांनी चपला इथे काढलेल्या आहेत आणि आता लोक चप्पला शोधतात इथे.
One hour later, two hours later.
हे काय इथे कस कशी चप्पल भेटायची, चप्पल कशी भेटायची मला सांगा ना. आम्ही इथून अ, ओटीचं सामान इथून घेतलेलं आहे आणि याच्या मागेच आम्ही अ, सर्व चपला वगैरे काढलेल्या आहेत. तुम्ही पण येताय तर हेच करा, इथे वगैरे काढू नका. चला गाईस, आता आपण चाललोय आतमध्ये, एंट्री आहे.
हे गेली.
गर्दी तुम्ही बघू शकता. आता वाजलेत सहा, सहा वाजलेत आणि दर्शनाला बघू शकता भरपूर लोक चाललेत. त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल गर्दी किती आहे. आम्ही ते लोकल माणसांना विचारलं की गर्दी किती आहे, तर ते बोलले तुम्हाला जर मुखदर्शन घ्यायचं असेल तर दोन तास लागणार आणि डायरेक्ट आतमध्ये जायचं असेल तर पाच तास लागणार.
बरोबर.
आपण मुखदर्शनच करतोय कारण आपल्याला दुसऱ्याकडे अक्कलकोटला पण जायचं पुढे. चला, स्टार्टिंगला जेव्हा आपण खाली उतरतो तेव्हा इथे समोरच एक अ, काल भैरवचं मंदिर आहे. आपल्याला अजून खाली उतरायचं आहे. इथून आपण खाली उतरतो तर ही लाईन जाते डायरेक्ट मंदिराच्या आतमध्ये आणि इथे खाली आपण जातोय मुख दर्शन.
आता आपण आलोय मुखदर्शनाच्या लाईनीमध्ये. तुम्ही बघू शकता इथे तर पूर्ण खाली आहे. मुखदर्शन श्री देवीचे दर्शन हे भवानी शंकर गाभाऱ्यामधून पन्नास फूट अंतरावर होईल. आपण इथून आलो आणि लाईन बघू शकता आता वाढत चालली आहे. आणि इथून आपल्याला जायचं राईटला आणि ही लाईन इथे जाते वरती. आता वाजलेत सव्वा सहा. बघूया आपल्याला आता किती टाइम लागतोय. ते एक तास सुद्धा बोलतायत, किती टाइम लागतोय आपण बघूया. आता इथून लाईन जाणार आहे वरती फर्स्ट फ्लोअरला. आता आपण ग्राउंड फ्लोअरला आहोत. बघूया किती टाइम लागतोय आपल्याला. गाईस आता आपल्याला अजून एक फ्लोअर वरती जायचं आहे, सेकंड फ्लोअरला. अजून किती फ्लोअर चढायचं आपल्याला काय आयडिया नाहीये, बघूया. फायनली गाईस आपण पोहोचलोय मंदिराच्या समोर. बघू शकता हा मंदिर आहे. इथे अर्धा तास लागला ना आपल्याला, अर्धा तास, फक्त अर्धा तासामध्ये आपण मंदिरासमोर पोहोचलेलो आहे.
किती तास? राज, कॉईन आहे, कॉईन आहे, कॉईन दे ना.
हा कॉईन कॉईन नाही आले.
अर्ध्या तासाच्या लाईनमध्ये राहून आपण पोचलो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. आणि इथे असे मानले जाते की तुम्ही इथे तुमची इच्छा मागून इथे कॉईन लावायचं. जर तो कॉईन तिथेच राहिला म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होते असे मानले जाते.
चला आता मोबाईल बंद करतो कारण ते व्हिडिओ शूटिंग आला होता. चलो
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे.
गाईस आपलं दर्शन झालं आता मस्त एकदम. आणि समोरच बघता तुम्ही भवानी शंकरचं मंदिर आहे. गाईस देवीचा लाईव्ह दर्शन तुमच्यासाठी, कारण आतमध्ये व्हिडिओ साठी अलाउड नाहीये, तरी पण मी थोडे थोडे शॉर्ट्स घेतलेले आहेत. तुझा कसं वाटलं दर्शन? मस्त झालं ना? आणि अर्धा तासच झालं आपलं दर्शन. आणि आपला देवी पण मस्त होते, बोललेलं का नाही दिसत, पण मस्त देवीचं दर्शन एकदम मस्त झालं. आणि मी थोडा शॉर्ट घेतले आणि ते बघू शकता मंदिराच्या बाहेरचा परिसर.
श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलस्वामिनी होय.
मंदिराच्या समोरच श्रीकृष्णाचा पाळणा देखील होता. आपण पाळण्याला झोका दिला आणि इथून निघालो आपण पुढे. महाराष्ट्र क्षात्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला. मंदिराच्या बाहेरच देवीला नेसवलेले वस्त्र प्रसाद म्हणून मिळतात. याचे चार्जेस वेगवेगळे असतात.
इथे एक मंदिर आहे, हा मेन मंदिर आहे. इथून आता आपण आलोय इथे श्री यत्न मंडप.
येथे होमाचा अंगारा मिळतो. आम्ही पण होमाचा अंगारा घेऊन निघालो आम्ही पुढे.
तर आपण आलोय मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या बाहेर आल्यावर इथेच राईट साईडला सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती इथे आहे. चला गाईज, आता आपला गणपती बाप्पाचं पण दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय बाहेर. बाहेर झालं इथे, इथून वरती जायचं आपल्याला. आणि इथे बघू शकता तुम्ही दत्त मंदिर आहे.
हा जो तुम्ही महाद्वार बघताय त्याचं नाव आहे राजे शहाजी महाद्वार. मंदिराकडे जाण्याचा रस्ता हाच आहे, पण आजच्या दिवशी गर्दी जास्त असल्या कारणामुळे हा महाद्वार बंद ठेवला होता. आणि हा जो महाद्वार बघताय याचं नाव आहे राजमाता जिजाऊ महाद्वार. इथूनच आपण बाहेर आलो.
चला गाईस, आता आपण निघालोय अक्कलकोटला जायला आणि इथून अक्कलकोटचा टोटल डिस्टन्स काहीतरी दोन तासाचा दाखवतोय. आता आम्ही थोड्या वेळात निघतोय. चला मग डायरेक्ट भेटूया अक्कलकोटला. भाऊ बाय कर. चला गाईस, फायनली आपण अक्कलकोटमध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण रूम पण घेतलेले आहेत इथे. पंधराशे रुपये एसी रूम इथे सर्वकडे म्हणजे एकच रेट आहे. तर आपण दोन रूम घेतलेले आहेत आणि उद्या आपण सकाळी सकाळी जाणार आहोत स्वामींच्या दर्शनाला. सो आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.